नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर दसरा दिवाळी स्पेशल भरपूर ऑफर्स चालू आहेत. तर आज आपण येथील डिझायनर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
हे रॉ सिल्क मध्ये न्यू पॅटर्न चाललेला आहे. Plain sari, designer blouse, simple sober पण दिसाय रिच दिसेल.
प्लेन साडी आहे. नाजूक अशी बुट्टी आहे. बॉर्डर आहे. ही डिझायनर ब्लाऊज आहे.
आणि कमी रेंज मध्ये छान आहे. 1680 ची फक्त 880 ला मिळेल.
880. छान आहे, सोबर आणि सिम्पल आहे.
आपण जॉर्जेट मध्ये लेटेस्ट चाललेला ट्रेंड आहे याचा, प्युअर जॉर्जेट मध्ये.
लाइनिंग मध्ये आहे ना?
हो.
एकदम नाजूक बॉर्डर आहे. ब्लाऊज रनिंग मध्येच आहे का?
सिमिलर ब्लाऊज आहे, बॉर्डर येणार त्याला, प्लेन साडी.
प्राइस काय आहे?
3080 ची 1080 ला बसेल फक्त.
1080.
हो. हे पण आता न्यू मध्ये चाललेलं आहे.
कटवर्क बॉर्डर.
हा, ह्याच्यात 7 ते 8 कलर मिळतील तुम्हाला.
एकदम सिंपल आणि सोबर.
सोबर. ह्याचा पण प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज येईल.
अशी बॅकला डिझाईन.
बॅक साईडला डिझाईन, कटवर्क शूज येणार.
एकदम नाजूक बॉर्डर कटवर्क.
आणि शिवाय फक्त 3080 ची फक्त 1080 ला भेटेल.
1080.
हो, 7 ते 8 कलर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
सध्या ट्रेंड मध्ये आहे.
ट्रेंड मध्ये आहे हो. ही पण साडी प्लेन साडी कॉन्ट्रास्ट मध्ये चाललेला लेटेस्ट आहे.
मोती वर्क आहे.
मोती वर्क आहे.
अशी मोतीची बॉर्डर आहे कटवर्क आणि मोतीची बुट्टी.
आणि शिवाय कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं येईल ह्याला. ह्यात पण कलर चार्ट मिळेल तुम्हाला.
रेड कलरचा.
ऑल ओव्हर साडी भरलेली आहे.
हो ना.
ऑल ओव्हर बुट्टा येईल पूर्ण साडीला.
मोत्याची बुट्टी अशी.
हो.
पाहू शकता.
हा पण सिमर मध्ये आलेला पॅटर्न आहे. कमी पासून जास्तीपर्यंत, पण जास्तीत जास्त ही साडी चाललेली आहे आता दिवाळी, दसरा ह्याच्यामध्ये खूप जास्त चाललेला ट्रेंड आहे ह्याच्यामध्ये.
नेट मध्ये आहे ना?
सिमर.
सिमर मध्ये.
लाईट वेट आणि दिसाय रिच दिसेल साडी.
हो. कटवर्क मध्ये.
हो, आणि ह्याला डिझायनर ब्लाऊज येईल असा. असा ब्लाऊज येईल.
हो, असा डिझायनर ब्लाऊज आहे.
जास्तीत जास्त पेस्टल कलर येतील याच्यामध्ये आणि कलर चार्ट सगळा मिळेल.
हो ना. काय प्राइस आहे ह्या साडीची?
3250 ची फक्त 1250 ला साडी. वाटणार पण नाही.
1250.
हेवी रेंजची साडी वाटते, सिम्पल नाही वाटणार.
हो, छान.
हे बघा, आता दसऱ्यासाठी ऑफर मध्ये निघाले हे. ह्या साड्या आम्ही 2,500-2,500 ला विकत होतो. ही फक्त आज 1230 ला भेटेल तुम्हाला ऑफर मध्ये.
1230.
हो, आणि हा पण सिमरच आहे.
हो ना. छान.
ग्लेज आहे साडीला आणि ह्यात सगळे पेस्टल कलर येतील. ऑल ओव्हर बुट्टा येईल साडीला आणि असे डिझायनर स्लीव्ह आणि बॅक साइड ब्लाउज येईल.
हो. त्याच्यात पण सगळे फॅन्सी कलर भेटतील.
पेस्टल कलर मिळतील.
हा.
हे ऑर्गेन्झा मध्ये. हा ऑर्गेन्झा मध्ये आलेला आहे आणि धूपछाव साडी आहे आणि लाईट वेट आणि चोपून चपून. ऑर्गेन्झा म्हटलं की प्रत्येकाला टेन्शन असतं की फुगणारी साडी, पण ही फुगणार नाहीये किंचित पण.
एकदम सॉफ्ट आहे.
हो.
बॉर्डर पण एकदम छान आहे.
आणि डे नाईट असंच असाच दिसेल चार्ट हा. हा ब्लाउज येईल.
डिझाईन चालेल. प्राइस काय आहे?
4380 ची 2380 ला बसेल.
2300.
हो.
हे बघा, हे रॉ सिल्क मध्ये कापड आहे. प्लेन साडी, डिझायनर ब्लाऊज ह्याला पण आहे. सिंपल सोबर पण दिसायला दिसेल. हा असा ब्लाऊज येईल.
बॅकची डिझाईन.
आणि स्लीव्ह. ही 4280 ची 2280 ला मिळेल फक्त.
2200.
हो.
कलर एकदम छान आहे.
आणि ह्यात जे लाईट डार्क दोन्ही कलर मिळतील. हा पण सिमर मध्ये डिझाईन पॅटर्न वेगवेगळा मिळेल. पूर्ण साडी भरलेली आहे.
कटवर्क मध्ये आहे.
कटवर्क मध्येच आहे. हे 5 ते 6 कलर मिळतील याच्यामध्ये. ही साडी 3380 ची 1380 ला मिळेल.
1380.
हो. हे सिल्क मध्ये आलाय आणि आता दसरा दिवाळीमुळे जास्त खरेदी करतात लेडीज. असे डार्क लाईट सगळे कलर मिळतील ह्याच्यात तुम्हाला.
आणि बॉर्डरला असं स्टोन वर्क.
स्टोन वर्क आहे पूर्ण.
ऑल ओव्हर साडीला स्टोन.
ऑल ओव्हर भरले. असा डिझायनर ब्लाऊज पण येईल ह्याला.
छान.
6130 ची आज ऑफर मध्ये 3130 लाच मिळेल.
3100.
हो. हे बघा, हेवी रेंजची साडी आज ऑफर मध्ये लागली आहे ही. पूर्ण स्टोन वर्कची हँडलूम आहे हे. आणि ह्या पेस्टल कलर मिळतील, 5 ते 6 कलर मिळतील याच्यामध्ये. निघणाऱ्यातलं काहीही नाहीये ह्या साडीमध्ये. आणि असा ब्लाऊज येईल, बॅक साइड स्लीव्ह. आणि साडीची प्राइस आहे 4950 ची, 2950 ला बसेल फक्त.
छान आहे, नेट मध्ये आहे.
नेट मध्ये. आणि हे सगळे हँडलूम आले, काही निघणार यातनं नाही, रपटप.
हे बघा ऑर्गेन ह्याच्यामध्ये टिश्यू मध्ये.
टिश्यू फॅब्रिक आहे ना?
हा, ह्या साडीला दोन ब्लाऊज आलेत. पूर्ण साडी अशीच येईल. ह्याच्यात दोन ब्लाऊज आहेत, सिमिलर असा एक आहे, कॉन्ट्रास्ट एक आहे.
हो ना.
हो.
बॉर्डर एकदम छान आहे.
हो, बॉर्डर मुळे खूप छान गेटअप आलाय आणि जास्तीत जास्त मार्जिन यात चाललेली आहे ह्याच्यामध्ये. हा एक ब्लाऊज येईल इथे आणि हा एक ब्लाऊज येईल.
डिझाईन.
हो, back side, front side sleeve.
तुम्हाला दोन ब्लाऊज भेटणार.
हो, ह्याच्यात दोन ब्लाऊज मिळतील तुम्हाला. आणि ही साडी 6230 ची 3230 ला फक्त, कमी रेंज मध्ये खूप छान आहे.
आणि वेअर केल्यानंतर एकदम सुंदर दिसते.
आणि चोपून चापून बसते. विशेष म्हणजे साडी किंचितही साडी फुगत नाहीये, रेग्युलर साडी सारखी बसते. हा एक रजवाडी मध्ये बघा. रजवाडी पॅटर्न आहे. ह्या सगळे कलर पेस्टल येतील, 5 ते 6 कलर मिळतील तुम्हाला आणि पूर्ण हँडलूम आहे. ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळून जाईल. असा सुंदर ब्लाऊज आहे आणि गोरा असो सावळा असो सर्वांना सुंदर दिसतील असे कलर आहेत.
हो, आणि एकदम चोपून बसते आणि आता सध्या ट्रेंड मध्ये.
ट्रेंड मध्ये आता आता सध्या खूप ट्रेंड मध्ये. हा एक बघा नेट मध्ये. एरवी आम्ही 5-5.5 ला विकत होतो, आता हा ट्रेंड मध्ये कमी रेंज मध्ये सुंदर साडी आली. 6550 ची 3550 ला फक्त.
3550.
हो, पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर भरलेली आहे.
स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क आहे.
आणि नेट मध्ये.
हो, हा असा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज मिळेल त्याला.
डिझायनर ब्लाऊज आहे.
आणि अशी पूर्ण भरलेली साडी.
छान आहे.
हे काश्मीरी हँडलूम मध्ये आता जास्त चाललंय बघा. ह्या पण 4-4.5 हजाराला विकलेल्या साड्या आज ऑफर मध्ये 6150 ची फक्त 3150 ला.
3150.
हो.
काश्मीर वर्क मध्ये.
काश्मीरी वर्क हँडलूम आणि शिवाय निघणाऱ्यातलं काहीही नाहीये, हँडवर्क आहे. ह्याच्यात पण कलरच्या डार्क मध्ये सगळ्यांनी मिळेल, डार्क मिळेल, पेस्टल मिळेल. आणि अशी पूर्ण साडी भरलेली असल्यामुळे ब्लाऊज प्लेन येणार, कारण साडी आणि ब्लाऊज दोन्ही भरलेले असेल तर लुक येणार नाही.
Plain blouse.
कलरच्या त्यातला हा एक मिळेल तुम्हाला 6150 ची 3150 ला फक्त.
3150. कलर सगळे डार्कच मिळतील.
डार्क मिळतील, पेस्टल मिळतील. ही एक आता रजवाडीमध्येच न्यू आलाय, सॉफ्ट सिल्क मध्ये वारली प्रिंट आहे आणि जास्तीत जास्त चाललेलं आहे लेटेस्ट मध्ये. ह्याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. हा डिझायनर ब्लाऊज येईल असा.
कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि सिंपल सोबर आहे, पण रिच वाटेल. ही 6580 ची 3580 ला बसेल.
आणि कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे लुक एकदम रिच आहे, सुंदर असा. प्राइस काय?
6580 ची 3580 ला. हा एक बघा, न्यू आलाय आज.
छान आहे, बॉर्डर एकदम सुंदर.
पेस्टल कलर येतील ह्याच्यामध्ये सगळे आणि असा ब्लाऊज येईल.
छान आहे.
हे 8400 ची साडी फक्त तुम्हाला 4400 ला मिळेल.
4400.
हो.
छान.
ही एक बांधणीमध्ये बघा, तुम्हाला 10 ते 12 कलर मिळतील.
बांधणीमध्ये.
हो, ह्याच्यात लाईट डार्क दोन्ही कलर मिळतील तुम्हाला.
डिझाईन वेगळी आहे ना?
आणि कमी रेंज मध्ये छान साडी आहे. 3380 ची साडी फक्त तुम्हाला 1330 ला, 1380 ला. दोन व्हरायटी, 2 ते 3 व्हरायटी आहेत त्यात, कमी पासून जास्तीपर्यंत.
छान आहे बांधणी.
हो. हे रॉ सिल्क मध्ये कपडा येईल ह्याचा आणि ह्या बांधणीमध्ये प्युअर जॉर्जेट येणार.
हे जॉर्जेट मध्ये ना?
प्युअर जॉर्जेट आणि कटवर्क मध्ये, कशी दा कशी वापरा, रफटफ साडी. आणि यात डार्क लाईट दोन्ही कलर आहेत. असा डिझायनर ब्लाऊज येणार आहे ह्याला बॅक साइड.
छान.
हा एक ऑर्गेन्झा मध्ये आहे. ट्रेडिशनल वाटेल ही साडी.
ऑर्गेन्झा आहे.
हो, ऑर्गेन्झा आहे.
स्टोन वर्क आहे, छान.
पूर्ण पॅच वर्क येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ह्याला. आणि ही फक्त साडी 3700 ची 1700लाच मिळणार आहे.
1700.
हो.
छान. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे का सेल्फ मध्ये?
सिमिलर पण आहे, कॉन्ट्रास्ट पण आहे, दोन व्हरायटी आहेत ह्याच्यामध्ये.
हो ना.
हो. हा एक ब्लाऊज आहे. ही एक बघा रॉ सिल्क.
याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट.
हो.
अंगाला एवढी सोपून बसते ना.
रॉ सिल्क मध्ये कपडा आहे ह्याचा आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतील आणि सगळे लाईट डार्क दोन्ही कलर चार्ट मिळेल ह्याच्यामध्ये. हा असा सुंदर ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
छान.
ही 3930 ची 1930 ला भेटेल तुम्हाला.
1930.
हो.
सुंदर.
हा एक कलर बघा, आता लेटेस्ट चाललाय क्रश मध्ये. 4430 ची साडी फक्त 2430 ला बसेल.
2430.
हो.
क्रश मध्ये पाहू.
हो, क्रशचा कपडा आहे, क्रश. असा कलर चार्ट मिळेल त्याच्यामध्ये लाईट.
छान.
आणि असा डिझायनर ब्लाऊज मिळेल.
असा डिझायनर ब्लाऊज आहे. आणि प्राइस काय आहे?
ह्याची 4430 ची 2430 ला बसणार आहे.
2430.
हो.
छान.
आता दसरा दिवाळीसाठी खूप शॉपिंग करू शकता तुम्ही, कारण कमी रेंज मध्ये छान साड्या आलेल्या आहेत.
ऑफर पण चालू आहे दिवाळी, दसरा.
दसरा दिवाळीच्या ऑफर सध्या चालू आहेत. हेवी रेंजच्या साड्या स्वस्त मध्ये काढलेल्या आहेत.
छान.
एकदा येऊन अवश्य भेट द्या.